आज तहसीलदार साहेब यांना भेटलो असता तहसीलदार साहेबांनी जे शेतकऱ्याचे चार प्रश्न होते ते म्हणजे प्रथम एक नंबरला पीक विमा, दुष्काळ अनुदान, PM किसान, नमो किसान या योजनेचे निधी जो आहे तो अद्याप शेतकऱ्याला मिळालेला नाही. आम्ही गुरुवारी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची तहसीलदार साहेबांनी दखल घेतली. त्वरित फोन करून आज तहसील ऑफिसला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का हे विषय आत्तापर्यंत जे शेतकऱ्यांचे राहिलेले ते आम्ही सोडू. उद्या त्यांनी तत्परतेने कृषी विभागाची मिटिंग लावलेली आहे. त्या मिटिंगमध्ये काही शेतकऱ्यांना पण बोलवलेलं आहे आणि तहसीलदार साहेब यांनी सांगितलं की हा विषय 100% सोडू. त्यामुळे गुरुवारी जे गांधीगिरी आंदोलन करायचं आहे, जर तहसीलदार साहेबांनी तोपर्यंत हे प्रश्न सुटले तर गांधीगिरी आंदोलन आहे ते स्थगित करण्यात येईल. जर सुटले नाही तर गांधीगिरी हे आंदोलन केल्या जाईल. हे प्रशासनानं व तालुक्याच्या लोकप्रतिनिधीनं ध्यानात घ्यावं. जय महाराष्ट्र.